शेतकरी बंधूंनो नमस्कार. 3 HP mini power weeder rotavator कोळपणी यंत्र. तर 1.5 फूट रुंदी म्हणजेच 18 इंच रुंदी असलेला हा छोटा रोटावेटर सोयाबीन, मका, टोमॅटो, बटाटा, वांगी, मिरची, कोबी, फ्लावर या व अन्य पिकांच्या व फळबागेच्या आंतरमशागतीसाठी म्हणजेच कोळपणी, खुरपणी, डवरणीसाठी तुम्ही याचा वापर करू शकता. तर याची रुंदी कमी असल्यामुळं संपूर्ण पिकांमध्ये तुम्ही याचा वापर करू शकता. जिथे ज्याची रुंदी एक 1.5 फुटाच्या वरती ज्या पिकाच्या दोन लाईनमधलं अंतर असेल त्या ठिकाणी तुम्ही याचा वापर करू शकता. हे एअर फिल्टर आहे, याला आपण रिकॉईल म्हणजे रस्सी ओढून स्टार्ट करतो. तर एक तासाला साधारण अर्धा लिटर पेट्रोल याला लागते. तर चालवण्यास सहज, सोपा, मजबूत, आधुनिक असा हा छोटा मिनी विडर शेतकरी बांधवांना मजुरी खर्च व काबड कष्टापासून कायमची सुटका मिळवून देण्यासाठी अतिशय उपयुक्त आहे. तर Indian Agro Industries, Chakan, Pune, Pune Nashik हायवेवर संतोषनगर बाम या ठिकाणी आपली कंपनी आहे. तर या ठिकाणी प्रत्यक्ष भेट देऊन तुम्ही याचा लाईव्ह डेमो स्वतः चालवून पाहू शकता आणि ऑनलाईन बुकिंग केली तर.